जय शिवराय मित्रांनो, आज या ठिकाणी रविवारच्या निमित्त वृक्षप्रेमी हे सर्व जमलेले आहेत या ठिकाणी आणि आज त्यांनी जवळजवळ 20, 25 ते 30च्या पुढे झाडं लावलेली आहेत आणि आपण त्यांना विचारू की झाडं लावताना त्यांना कसं वाटलं. हे जे शिवहरी शेळके जे आहेत त्यांना विचारू आपण, हे झाडं लावून तुम्हाला कसं वाटलं?
जय शिवराय. वृक्षप्रेमी सेवाभावी संस्था व राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आज वेळेत वेळ काढून वृक्ष लागवड करण्यासाठी आलेल्या सर्व मित्रांचे मी मनापासून सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला माहितीच आहे की झाडे लावणे आणि झाडे जगवणे ही काळाची गरज आहे, परंतु एवढं सर्व माहीत असताना सुद्धा आपल्याला माहीतच आहे की कोणी झाडं लावण्यासाठी किंवा झाडे जगवण्यासाठी पुढे येत नाही. खूप कमी संस्था आहेत किंवा खूप वृक्षप्रेमी कमी आहेत की जे झाडे जगवण्यासाठी आणि झाडे लागवडीसाठी पुढे येतात. तर माझी जास्तीत जास्त लोकांना विनंती आहे की झाडे लावा, झाडे जगवा. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे की सरकारने सुद्धा चांगले देशी झाडे लावावी, ही सरकारला सुद्धा माझी एक विनंती असेल. धन्यवाद.
नमस्कार, मी अजय लोहार. हे सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्त आणि निसर्गप्रेमी आहेत. या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत वृक्षारोपण करण्यासाठी. आमचे मित्र शिवहरी शेळके यांनी हा हाती घेतलेला कार्यक्रम आम्ही आज सर्वजण मिळून करत आहोत. खरं तर मला असं वाटतंय की निसर्गाला वाचवण्यासाठी आपण जी धडपड करतोय, पण हे आपण निसर्गाला वाचवत नाहीये, कारण निसर्गाला वाचवण्या इतपत आपण अजून मोठे झालेलं नाहीये. आणि निसर्ग वाचवण्यापेक्षा आपण स्वतःला वाचवण्यासाठी प्रत्येकाने एक एक झाड तरी लावावं अशी माझी इच्छा आहे. आणि आम्ही सर्व आमच्या सर्वांच्या टीमच्या वतीने मी आपल्याला आवाहन करू इच्छितो की सर्वांनी कमीत कमी आयुष्यामध्ये एक 4 ते 5 झाडं तरी लावावी, जेणेकरून आज आपण या झाडाखाली उभे आहोत, हे कोणीतरी लावलेलं असेल, त्यानंतर आपण त्याचा आस्वाद घेत आहोत. तर प्रत्येकाने एक झाड लावावं अशी आमची इच्छा आहे. जय शिवराय. ओमकार रोकडे जे आहेत त्यांना आपण विचारू की तुम्हाला झाड लावताना कसं वाटतंय. नमस्कार ओमकार, आज तुम्ही झाड लावताय, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप अत्यंत आनंद होत आहे. शिवहरी शेळके दादा यांनी हा अप्रतिम असा योजना किंवा आपण एक बोलू शकतो की असा वेगळा संडे आपण म्हणू शकतो. सोमवार ते शनिवार आपण काम करतच राहतो, पण रविवारी एक सुट्टीचा आनंद म्हणून आपण आराम करतो. पण एक संडे एक हा माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, हा पर्यावरणासाठी द्यावा, ही माझी खूप इच्छा होती. आणि शिवादादांनी हा एक संडे आखून आमच्या मित्र मंडळींनी ते झाड लावण्याचं काम आपण करत आहोत आणि मला खूप आनंद वाटतो की त्यांनी शिवक्रम हाती घेतलेला आहे, तर आम्हाला खूप बरं वाटतं आहे. आणि या ज्या वृक्ष लागवडीमध्ये सर्वांनी सपोर्ट करावा आणि सगळ्यांनी एकजुटीने हात मिळवावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कपिश, तू आज झाडे लावायला, तुला कसं वाटतंय?
मला हे खूप चांगलं वाटतंय. आज मी इथं झाडं लावायला आलोय.
अरे वा.
आणि माझी शाळेत बोलतात, तुम्ही पण झाडं लावा, झाडं जगवा. आणि मी आज इथं आलोय, तुम्ही पण.